एकतीस डिसेंबरला गड किल्ल्यांवर जाऊन मद्यपान करायचा बेत आखत असाल तर खबरदार. शिवप्रेमी तुम्हाला प्रसाद देतीलच, पण राज्य सरकारने धडा शिकवण्यासाठी कठोर उपाययोजना केली आहे. केवळ एकतीस डिसेंबरच नाही, तर यापुढे कधीही गडकिल्ल्यांवर मद्यपान करताना आढळल्यास एक लाखांचा दंड आणि दोन वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागणार आहे. काय आहे राज्य सरकारची नवी नियमावली? एकतीस डिसेंबरच्या पोलीस बंदोबस्तात आणखी विशेष खबरदारी घेतली जाणार आहे, याचाच आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांवर मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घालणाऱ्यांचे व्हिडिओ अलीकडे व्हायरल झाले होते. वारसा स्थळांचे पावित्र्य भंग करणाऱ्या अशा मद्यपींना धडा शिकवण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारने विशेष उपाययोजना केली आहे. गडकिल्ल्यांवर मद्यपान करणाऱ्यांना एक लाखांचा दंड आणि दोन वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद करण्यात आली आहे. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात Maharashtra तील प्राचीन स्मारके आणि पुराणवस्तुशास्त्र विषयक स्थळे आणि अवशेष सुधारणा हे विधेयक मंजूर करण्यात आले. त्यात गडकिल्ल्यांचे पावित्र्य भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाईची तरतूद करण्यात आली आहे. हे सुधारणा विधेयक कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत सादर केले. विधेयकाविषयी माहिती देताना मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, हे अत्यंत महत्त्वाचे विधेयक आहे. गडकिल्ल्यांवर दारू पिणे, तेथील पुरातन वास्तूंचे नुकसान करणे असे प्रकार सर्रास घडू लागले आहेत. त्यास आतापर्यंत कायद्यामध्ये शिक्षा करण्याची तरतूद नव्हती. आता एक लाख रुपये दंड आणि दोन वर्षांची शिक्षा अशा प्रकारच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे गडकिल्ल्यांचे पावित्र्य भंग करणाऱ्यांमध्ये धाक निर्माण होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. दुसरं म्हणजे नववर्षाच्या स्वागतानिमित्त दारू पिऊन हुल्लडबाजी करणाऱ्यांना लगाम घालण्यासाठी व कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून Mumbai Police ही सज्ज झाले आहेत. जवळपास तेरा हजार पोलिसांचा बंदोबस्त शहरात मोक्याच्या ठिकाणांवर केला जाणार आहे. पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, सहपोलीस आयुक्त कायदा व सुव्यवस्था सत्यनारायण चौधरी यांच्या मार्गदर्शनासाठी मुंबईसह वाहतूक पोलिसांना बंदोबस्त कामी ठेवण्यात आले आहे. यामध्ये आठ अतिरिक्त आयुक्त, एकोणतीस पोलीस उपायुक्त, त्रेपन्न सहाय्य पोलीस आयुक्त, दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी पोलीस अधिकारी तसेच बारा हजार अठ्ठेचाळीस पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त वाहतूक पोलीस, सशस्त्र दल, दंगल नियंत्रण पथक, गुन्हे शाखा, A T S, B D D S विशेष पथक, राज्य राखीव दल आणि जलद प्रतिसाद पथक तैनात करण्यात आले आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि drunk and drive विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. विविध आस्थापना व गुन्हेगारांची तपासणी मोहीम राबवण्यात आली आहे. शहरातील विविध रेल्वे स्थानके, शासकीय निमशासकीय इमारती, मंदिरं, गर्दीच्या ठिकाणी विशेषतः Gateway of India, Girgaon Chowpatty, Dadar, Mahim, Juhu, Versova, Madh, Gorai Chowpatty, Powai तलाव आणि इतर धार्मिक ठिकाणी तसेच राजकीय नेत्यांचे पुतळे, मॉल अशा गर्दीच्या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. येथे सी सी टी व्हीद्वारे निगराणी ठेवण्यात आली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी लाखोंच्या संख्येने मुंबईकर समुद्रकिनारी येत असल्याने तिथे जास्तीत जास्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गर्दीच्या ठिकाणी बॉम्ब शोधक व नाशक पथकं यांच्याकडून घातपात विरोधी तपासणी तसेच समुद्रकिनारी बोटीच्या सहाय्याने सतर्क गस्त घालण्यात येणार आहे. महत्त्वाच्या ठिकाणी विशेष नाकाबंदी, कोम्बिंग ऑपरेशन तसेच शहरातील हॉटेल, लॉज आणि गेस्ट हाऊसची पोलिसांकडून तपासणी करण्यात येत आहे. दारू पिऊन होणारे वाद, महिलांची छेडछाड तसेच विनयभंगाच्या घटना रोखण्यासाठी विशेष पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला छेडछाड विरोधी पथकाची तैनाती केली आहे. दारू पिऊन वाहन चालविणे, रॅश ड्रायव्हिंग करणे अशा घटना रोखण्यासाठी वाहतूक पोलिसांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तळीरामांविरुद्ध सक्त कारवाई करण्याचे आदेश वाहतूक पोलिसांना देण्यात आले आहेत. जागोजागी नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले आहे. नवीन वर्षात विविध ठिकाणी कार्यक्रम करणाऱ्या आयोजकांनाही योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे वाहतूक पोलिसांनी drunk and drive विरोधात विशेष मोहीम हाती घेतली आहे. दारू पिऊन वाहन चालवू नये असे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आले आहे. बंदोबस्तात हलगर्जीपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही असा आदेश पोलीस आयुक्तांकडून जारी करण्यात आला आहे. मुंबईकरांना कुठल्याही प्रकारे समस्या असल्यास त्यांनी मुंबई पोलिसांच्या शंभर या क्रमांकावर कंट्रोल रूमशी संपर्क साधावा असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. ही नियमावली Maharashtra सरकारच्या पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीने जारी केली असून पर्यावरण संरक्षण व सुरक्षिततेच्या दृष्टीने हे निर्णय घेण्यात आले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.